जय महाराष्ट्र मित्रांनो, मी ओम आणि तुमचं स्वागत करतो ओम ग्राफिक्सच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम खतरनाक आणि डिझाईन जी आहे ती एकदम कडक झालेली आहे. आपण आजची जी डिझाईन बनवलेली आहे ती म्हणजे बर्थडे बॅनर आणि एकदम कडक असा बर्थडे बॅनर झालेला आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तर अशा पद्धतीचा बर्थडे बॅनर तुम्हाला तुमच्या मित्राचा किंवा जर कोणाचा बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता. पी एल फाईल दिलेली आहे, यात जे काही मी मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व काही पी एन जी तुम्हाला दिलेले आहेत. आणि याला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची फाईल जी आहे ते एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला चालू करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला पिक्सेल ॲप हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर पी एल फाईल इथं ॲड करायची, तुम्हाला माहीत असेल, माहीत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक आहे एका व्हिडिओची, ते जाऊन जर तुम्ही बघितला तर तुमचं जे सर्व प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह होऊन जातील, हे मी सांगतो. आणि चला तर मित्रांनो, आपण बर्थडे बॅनर बनवायला सुरुवात करूया. तर मी इथं फ्रॉम गॅलरीवर जातो आणि त्यानंतर मी जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे तुम्हाला ते बॅकग्राऊंड इथं घेतो मी. बघू शकता बॅकग्राऊंड जे काही अशा पद्धतीने आहे. हे न्यू टेक्स्ट आहे, डिलीट करून घेतो. हे न्यू टेक्स्ट डिलीट करून घेतल्याच्या नंतर तर आता जे तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येतो, खालच्या साईडला तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील, त्याच्यातलं तिसऱ्या नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचे. त्यानंतर दुसऱ्या नंबरचं जे आहे त्याच्यावर जायचं आहे, गॅलरीचं ऑप्शन दिसत. आणि मी काय अशा पद्धतीने एक तुम्हाला बॉक्स दिलेला आहे, ते बॉक्स इथं अशा पद्धतीने रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचा आहे. एकदम नवीन टाईपमध्ये बॅनर बनवलेला आहे आणि काहीतरी आगळंवेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यात जो आहे एक फोटो, उभ्या साईजचा फोटो घ्यायचा आहे तुम्हाला आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला फुल करून टाकायचे. आणि त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता मी या बॉक्समध्ये एक रोड दिलेला आहे, ते रोड इथं घ्यायचा आहे तुम्हाला. बघू शकता अशा काही पद्धतीने आहे. आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचं आहे. आणि लेअरमध्ये जायचं आहे, लेअरचं ऑप्शन दिसेल वर, त्या लेअरला असं स्वाईप करून ठेवायचं आहे आणि खालच्या साईडला ओढून घ्यायचं आहे, म्हणजे त्या फोटोच्या खालच्या साईडला. बघू शकता रोड जे आहे ते आपला एकदम खतरनाक पद्धतीने, जसं असं वाटतंय की हा जो फोटो आहे तो ओरिजिनल आहे आणि रोडवर काढलेला आहे.
त्यानंतर मागच्या साईडला मी एक पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जीसुद्धा तुम्हाला घ्यायची, म्हणजे चेहरा जो आहे तो आणखी उठून दिसेल. त्यासाठी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला पण फुल करून घेतो आणि याला पण फोटोच्या मागच्या साईडला लागतो, फोटोच्या पण हा, त्या बॉक्सच्या जर मागच्या साईडला टाकला तर तो दिसणार नाही, त्यासाठी फोटोच्या मागच्या साईडला टाकायचे. आणि त्यानंतर एक मी फ्लॅक्स पी एन जी दिलेली आहे तुम्हाला, पी एन जी, ती इथं ॲड करून घ्यायची, तिला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करायचे. जर तुम्हाला वाटलं की बाबा ॲडजस्ट करायचे तर ॲडजस्टसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, त्याची काय अडचण नाही. आणि त्यानंतर यालासुद्धा मी बॉक्सच्या माग घालतो. आता बॉक्सच्या म्हणतोय मी, बॉक्सच्या माग घालतोय म्हणजे हा जो फ्लॅग आहे तो अगदी प्रॉपरलीरित्या सेट होईल. आता त्यानंतर आपले जे दोन फोटो आहेत ते फोटो घेतो मी इथं. हा जो आहे हा पहिला फोटो आहे. हे जे याची जे क्वालिटी आहे थोडीशी लो आहे मित्रांनो, त्यामुळे जो बॅनर आहे तो अगदी खतरनाक, हा जो फोटो खतरनाक दिसत नाही. जर तुम्ही एच डीमध्ये फुल फोटो घेतला, फुल एच डीमध्ये, तर बॅनर तुमचा आणखी ॲक्टिव्ह दिसणार. तर बघू शकता हा दुसरा फोटो आहे, याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. आणि आता जे फोटो आहेत ते आपले प्रॉपरलीरित्या ॲड झालेले आहेत. आता घ्यायचं आहे ते म्हणजे तुमच्या जे बर्थडे बॉय असेल त्याचं नाव, नावाचा जो काही इफेक्ट मारलेला असेल अशाच पद्धतीने तुम्हाला पी एल फाईलमध्ये भेटून जाईल. तिथं जाऊन तुम्ही हा इफेक्ट देऊ शकता. आणि जर तुमच्यापाशी फॉन्ट नसेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा फॉन्ट म्हणून, आणि या व्हिडिओमध्ये जर पाच कमेंट आल्या फॉन्ट फॉन्ट म्हणून तर पुढचा जो व्हिडिओ असेल तो नक्कीच फॉन्टवर असेल, हे मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर आपलं जे वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा जे काय असेल ते इथं खाली टेक्स्ट जे आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता काय अशा पद्धतीने याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. आता वर जे आहे ते आपण एक हिरव्या पद्धतीचा बॉक्स दिलेला आहे, तो पण इथं ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड करून घेतल्यानंतर रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचं आहे. आणि त्यात एक मी तुम्हाला भारी असा टेक्स्ट दिलेला आहे, तो टेक्स्ट इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर टेक्स्ट शोधतोय मी, थोडासा टाईम लागू शकतो. तर.